सद्गुरू स्वरूप दैवत मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त स्वरूपात अवतीर्ण झाले. जगात भाषा जातीच्याद्वारे भेदानं कलह माजलाय. माणसाला अभेद ज्ञानाकडे वळवण्यासाठी हा उत्सव आहे. जगातील भेद संपवण्यासाठी परमाब्धी ग्रंथ अभ्यासणं आणि आचरणात आणणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केलं. आडी मल्लया इथल्या संजीवनी गिरीवर दत्तजन्म सोहळ्यातील प्रवचनाप्रसंगी ते बोलत होते. मंगळवारी सायंकाळी हा सोहळा संपन्न झाला. दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात संजीवनगिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीनं श्री दत्त जन्मोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सायंकाळी 5:02 परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या हस्ते प्रतिकात्मक श्री दत्तगुरूंना पाळण्यात ठेवून गुलाल आणि फुलांची उधळण करण्यात आली. श्री गुरुदेव दत्त असा एकच जयघोष करून जन्मोत्सव संपन्न झाला. यावेळी फटाके वाजवून आनंद व्यक्त करण्यात आला. माणसाचं प्रत्येकाचं स्वतंत्र नेटवर्क असतं. त्या नेटवर्कमध्ये परमाब्धी विचार पोहोचवायला पाहिजेत, त्यामुळं सर्वांचं हित होईल, अभेद ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचेल, असं परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी सांगितलं. ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव या तीनही रूपांच्या संयुक्त स्वरूपात दत्तात्रय रूपाचा सुदिव्य आविर्भाव झाला. सर्व धर्म संप्रदायात जे चांगले सुंदर विचार आहेत त्या विचारांचा सार परमाब्धीमध्ये आहे. वेद वाङ्मयातील शब्दांचे वेगवेगळे अर्थ विचारात घेतल्यानं भेद निर्माण झालेत. हजारो वाङ्मय वाचण्याची गरज नाही, परमाब्धी वाचा. आधुनिक विज्ञानाचा साकल्यानं आधार घेऊन परमाब्धीमध्ये अध्यात्माचं विश्लेषण केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी देवीदास महाराज, इस्कॉनचे हरिचैतन्य महाराज, वृंदावन काका महाराज, लक्ष्मणराव चिंगळे, पंकज पाटील, प्रसन्नकुमार गुजर, अजित पाटील, इस्रोचे शास्त्रज्ञ केरबा लोहार, आश्रमस्थ विद्यार्थी आणि भक्त उपस्थित होते.